कानशिलात मारली ग्रामसेवकाच्या मारली कानशिलात. डोणगाव पोलीस स्टेशन मध्ये धडकली ग्रामसेवक संघटना. गावक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मेहकर तालुक्यातील मौजे अकोला ठाकरे येथील ग्रामसेवक ग्रामसेवक दीपक भानुदास हुंबाड यांच्यावर ग्रामपंचायत कार्यालयामध्ये कर्तव्यावर असताना एका इसमाने शिवीगाळ करून मारहाण केली.
नाही, ते तर घेतो मी, पण सध्या तुम्ही इथं आले.
त्या संदर्भात लेखी रिपोर्ट देण्यासाठी डोणगाव पोलीस स्टेशनला तक्रार करते दीपक हुंबाड ग्रामसेवक अकोला ठाकरे हे आले असता त्यांच्या समर्थनार्थ त्यांची संघटना डी ए ई एकशे छत्तीस चे मेहकर तालुका अध्यक्ष दत्ताभाऊ काळे, संघटनेचे सचिव एस पी शिंदे, संघटनेचे कोषाध्यक्ष एम आर पाटील, सल्लागार दीपक तांबारे व त्यांचे सहकारी गुणसेवक S P Shingne, D T Tambare, R O Gosavi, Ujjwal Maske, G G Maske, P M Zalte, V S Rende, Gajanan Kale, Sharad Wankhede, Bhagwan Kale, Rahate Saheb, Narwade Saheb, Mohan Dhote, Vijubhau Dhondge हे सर्व ग्रामसेवक डोणगाव पोलीस स्टेशनला तक्रारकर्त्या सोबत होते.
हो, मी आहे थांबलो. पूर्ण पार्टी तुमचे ग्रामसेवक लोक.
तर तक्रारकर्ते दीपक हुंबाड यांना मारहाण करणाऱ्या आरोपीला तात्काळ अटक करावी यासाठी संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते हे आलेलो आहोत अशी प्रतिक्रिया I B seven news च्या पत्रकारांना देताना सांगितले. तसेच आमच्या ग्रामसेवकावर जो आरोपीने मारहाण करून शासकीय कामकाजात अडथळा निर्माण केला त्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये आम्ही आलेलो आहोत आणि जोपर्यंत त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही जाणार नाही अशी प्रतिक्रिया संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिली. तर काही वेळाने अखेर आरोपीला स्टेशनमध्ये जमा करण्यात आले व आरोपी अमोल नामदेव महाजन याच्यावर भारतीय न्याय संहिता अंतर्गत विविध कलमनुसार गुन्हा नोंद झाला व सदर आरोपीला अखेर अटक झाली. Pralhad Khodke, I B seven news, जिल्हा प्रतिनिधी, दक्षिण बुलढाणा.
नमस्कार, आपण बघत आहात I B seven news live. आज रोजी डोणगाव पोलीस स्टेशन येथे ग्रामसेवक लोक हे आलेले आहेत. आज बघून घेऊया ते कशासाठी आले, त्यांच्यावर काय अन्याय अत्याचार झाला, ते सदर प्रकरणासाठी इथे रिपोर्ट देण्यासाठी आले. तेव्हा आपण प्रत्यक्ष त्यांच्याशी संवाद साधूया.
आज आमचे अकोला ठाकरे येथील सहकारी दीपकराव हुंबाड साहेब हे दैनंदिन कामकाज ग्रामपंचायत कार्यालयात करत असताना सकाळी दहा वाजता गावातील इसम त्यांच्याकडे बांधकाम कामगार प्रमाणपत्र घेण्यासाठी आला, परंतु त्यांनी सांगितलं की तू याच्यासोबत ठेकेदाराचं विमा भरल्याचं प्रमाणपत्र, त्यानंतर हजेरीपत्रक, त्यानंतर त्याचं कार्यारंभ आदेश आणि त्याचं लायसन अशा चार कागदपत्र तू घेऊन ये, मग मी तुला बांधकाम कामगार प्रमाणपत्र सही देतो असं सांगितलं. परंतु तो इसम ऐकण्याच्या तयारीत नव्हता. त्यांनी लगेच साहेबाला चापट मारली, आमच्या शिवीगाळ केली आणि खुर्चीला लात मारून त्यानं खाली पाडलं आणि बॅग धरली त्यांची आणि बॅग धरून कार्यालयाच्या बाहेर फेकून दिली. अशी घटना मी जेव्हा त्यांना फोन केला आणि त्यांनी मला सांगितलं साहेब असंच झालं, त्यांना म्हटलं या तुम्ही, आम्ही इथे पोलीस स्टेशनला आलेलो आहेत, त्यांच्यावर नियमानुसार कारवाई करण्याची आमची मागणी आहे साहेबांना, अशी विनंती आहे.
यानंतर आपण त्यांची तालुकाध्यक्ष यांची प्रतिक्रिया.
तालुका अध्यक्ष आहे.
जोपर्यंत सदर अ, महाजन नामक व्यक्तीला अटक होत नाही, तोपर्यंत आम्ही या ठिकाणी थांबणार आहोत आणि आमच्या सगळ्या ग्रामसेवक बांधव एकजुटीनं या ठिकाणी आरोपी विरुद्ध एक लढ्यानं लढणार आहोत.
तर हे होते ग्रामसेवक.
ग्रामसेवक संघटनेचा ग्रामसेवक संघटनेचा ग्रामसेवक संघटनेचा.
तर बघूया नागरे साहेब यांच्यावर अ, कशी कारवाई करतो तो.